हॅलो, माझं नाव Himanshu Dhawan आहे. आज मी तुमच्यापैकी अनेकांसाठी महत्त्वाच्या असलेल्या एका गोष्टीबद्दल बोलणार आहे, विशेषतः ज्यांची शुक्राणूंची संख्या कमी आहे. जेव्हा आपण एका ॲलोपॅथिक डॉक्टराकडे जाता तेव्हा ते अनेकदा झिंकचे पूरक लिहून देतात. पण झिंक का हे समजून घेऊया. झिंक हा एक आवश्यक पोषक तत्व आहे जो आपल्या शुक्राणू उत्पादनात वाढ करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. झिंक हे एक सारखे आहे. झिंक हा अधिक शुक्राणू तयार करण्यासाठी मदतनीस आहे याचा असा विचार करा. आपले शुक्राणू बहुतेक प्रोटीन आणि झिंकमधून बनलेले असतात आणि झिंक हे प्रोटीन वापरून ते तयार करण्यास मदत करते. कल्पना करा की एका बाजूला प्रोटीन आहे आणि दुसऱ्या बाजूला स्पर्म आहे. झिंक हे एक पुलासारखे काम करते, त्यांना एकत्र येण्यास मदत करतो. झिंक आपल्या शरीराला प्रक्रिया करण्यास मदत करते किंवा जसे आपण म्हणता, चयापचय प्रोटीन आणि न्यूक्लिक आम्ल शुक्राणू तयार करण्यासाठी आवश्यक असतात. म्हणूनच आपण बऱ्याचदा डॉक्टरांना असे म्हणताना ऐकतो की आपल्याला अधिक प्रोटीन आणि झिंकची आवश्यकता आहे. पुरुषांसाठी दैनंदिन झिंकची आवश्यकता अकरा मिलीग्राम आहे. जेव्हा आपल्या शुक्राणूंचे उत्पादन कमी असते तेव्हा झिंकची आवश्यकता वाढते, कारण आपल्या शरीराला त्याची गरज असते. आपल्या दैनंदिन आहारातून पुरेसे झिंक मिळू शकत नाही. आपल्याला लेंटिल्स, इझी चीज आणि मीठ यासारख्या पदार्थांमधून प्रथिने मिळतात, परंतु पुरेसे झिंक मिळविणे थोडे अवघड असू शकते. जेव्हा आपल्या शरीरात पुरेसे झिंक आणि प्रोटीन असतात तेव्हा शुक्राणूंची निर्मिती व्यत्यय न येता सुरू राहते. मात्र असमतोल असल्यास शुक्राणू उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, जे पुरुष खूप जड वजन उचलतात त्यांच्या शुक्राणूंची संख्या कमी होऊ शकते. का? आणि याचे कारण शरीर शरीर स्नायू बांधण्यासाठी प्रथिने तयार करण्यास शुक्राणू उत्पादनापेक्षा प्राधान्य देतो. म्हणूनच डॉक्टर झिंक सप्लिमेंटेशन लिहून देतात. झिंक स्पर्म प्रोडक्शनला निरोगी ठेवण्यास मदत करते. आता काही लोक विचार करू शकतात की झिंक आणि प्रोटीन पूरक घेतल्यास त्यांचे शुक्राणू उत्पादन वाढू शकते. उत्तर होय आहे. झिंक आणि प्रोटीन पूरक शुक्राणूंची संख्या वाढवू शकतात. आता काही लोक म्हणतात की त्यांनी झिंक आणि प्रोटीन पूरक घेतले, परंतु तरीही शुक्राणूंच्या संख्येत कोणतीही वाढ झाली नाही. यामागे काही कारणे असू शकतात. प्रथम, कदाचित आपले शरीर जस्त आणि प्रोटीन योग्य प्रकारे शोषत नाही, हे कमकुवत पाचन किंवा आतड्याच्या समस्यांमुळे असू शकते. दुसरं, कधीकधी शरीराची शुक्राणू तयार करण्याची क्षमता मर्यादित असते. जरी शुक्राणूंची संख्या वाढली तरी ती एका ठराविक बिंदूपर्यंतच जाऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही झिंक समृद्ध अन्न आणि पेये सांगेन, ज्या आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत सहजपणे समाविष्ट करून आपल्या झिंक आणि प्रोटीनचे सेवन वाढवू शकता.
स्क्रीनवर तुम्हाला एक यादी दिसेल. ते लक्षात ठेवण्यासाठी आपण व्हिडिओ थांबवू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. यापैकी बहुतेक पदार्थ वेगन अनुकूल आहेत. आमच्याकडे बियाणे, टोफू आणि अगदी पनीर देखील या यादीत आहे. ते सर्व zinc आणि प्रोटीनचे चांगले स्रोत आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.